नमस्कार मित्रांनो, चित्रपट व मनोरंजन विश्वामधून शोककळा पसरवणारी धक्कादायक व दुःखद घटना घडलेली असून एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्याच्या निधनाने सिनेविश्वावर शोककळा पसरली. चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशा नवनवीन माहितीपूर्ण बातम्या लवकरात लवकर पाहायला मिळतील. मराठी मनोरंजन विश्वात गाजलेलं नाव असलेले सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते विलास उजवणे यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांनी 4 दिवस सासूचे, दामिनी, वादळवाट यासारख्या लोकप्रिय मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनात विशेष असं स्थान निर्माण केलं होतं. डॉक्टर विलास उजवणे यांनी वयाच्या 62व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. डॉक्टर उजवणे यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाची अमिट छाप सोडली होती. त्यांच्या सहज सुंदर अभिनय शैलीमुळे ते प्रेक्षकांच्या आवडीचे कलाकार बनले होते. सकारात्मक भूमिकासह त्यांच्या खलनायकी भूमिकाही विशेष गाजल्या. डॉक्टर उजवणे यांच्या जाण्याने मराठी नाट्य, चित्रपट आणि दूरचित्रवाणी क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते विलास उजवणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.